हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी कोवळ्या कांद्याच्या पातीची मूगडाळ घालून चवदार भाजी आणि पातीच्या कोवळ्या कांद्यांची चविष्ट तोंडाला चव आणणारी चटणी बनवणार आहे. या चटणीबरोबर नेहमीपेक्षा अर्धी भाकरी नक्कीच जास्त खाल्ली जाणार, इतकी ही चटणी चवीला छान लागते. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी कांद्याची एकदम कोवळी पात निवडून स्वच्छ धुवून एकदम बारीक कट करून घेतलेली आहे. फोडणी न देता कांद्याची पात कढईमध्ये घालून घेणार आहे. यामध्ये थोडीशी मुगाची डाळ न भिजवता स्वच्छ धुवून पातीमध्ये मिक्स करायची आहे. पात शिजायला वेळ लागतो, त्यामुळे पातीबरोबर ही डाळ अगदी व्यवस्थित शिजली जाते. आणि मीठ घातलं की पाणी सुटतं कांद्याच्या पातीला आणि पातीमध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, तरी पण थोडासा पाण्याचा शिपका मारणार आहे, कारण आपण इथे मुगाची कच्ची डाळ घेतलेली आहे आणि कच्च्या डाळीची चव खूप छान लागते आणि अगदी व्यवस्थित शिजली जाते. म्हणजे जर भिजवलेली डाळ घातली तर मात्र ती खूप शिजते आणि मग भाजी चांगली लागत नाही, त्यामुळे कच्चीच डाळ घालायची. आणि यावर झाकण ठेवून कांद्याची पात व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. भाजीसाठी इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, पाच ते सहा हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या. याचा आपल्याला भरडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे, खूप बारीक नाही. कांद्याची पात मध्ये एकदा खालीवर करून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी व्यवस्थित शिजली जाते आणि पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे. कांद्याची पात व्यवस्थितच शिजून घ्यायची आहे, कच्ची ठेवायची नाही. इथे आपली कांद्याची पात व्यवस्थित शिजत आलेली आहे आणि कोवळी कांद्याची पात आहे, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि भाजीतलं पाणीसुद्धा बरंच कमी झाले. आता यामध्ये वाटलेलं वाटण घालून व्यवस्थित मिक्स करायचे. दोन मिनिट ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे. वाटण घातल्यानंतर कांद्याची पात आणि डाळसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. भाजी आता कोरडी करून घ्यायची आहे आणि चांगली कोरडी झाली की नंतरच यामध्ये तेल घालायचं आहे. अशा कांद्याच्या पातीला सगळ्यात शेवटी तेल घातलं की भाजीला खूप छान चव येते. वाटण चांगलं मिक्स करून भाजी व्यवस्थित कोरडी झाली की यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घातल्यानंतर एखादा मिनिट परतून गॅस बंद करायचा आहे. कांद्याची पात बनवण्यासाठी खूप मोठ्या कांद्याची पात नाही घ्यायची, तर छोटे छोटे कोवळ्या कांदे असणाऱ्याच कांद्याची पात घ्यायची आहे, त्याची भाजी जास्त छान लागते. तर आपली ही कांद्याची पात झालेली आहे आणि अशी ही कांद्याची पात ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने कांद्याची पात बनवून बघा. मूग डाळ घातली की कांद्याच्या पातीला अजून छान चव येते. डाळ घातल्यामुळे कांद्याच्या पातीची भाजी चांगली मिळूनसुद्धा येते.
कांद्याच्या पातीची गरमागरम चविष्ट भाजी तयार झालेली आहे आणि आता पातीच्या कोवळ्या कांद्यांची चटणी बनवायची आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि तेल थोडंसं जास्तच घ्यायचं, कारण आपल्याला चटणी बनवायची. यामध्ये राई जिरं घालायचं आहे आणि राई जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे, चांगलं फुटू द्यायचं, त्यानंतरच कांदा घालून घ्यायचा आहे. छोटे छोटे कोवळे कांदे उभे पातळ कट करून घेतलेले आहे आणि हा कांदा खूप लालसर करण्याची गरज नाही, अगोदरच जास्त परतायचा नाही, फक्त कांदा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. दहा ते बारा मोठ्या लसणाच्या पाकळ्या आणि मध्यम तिखट दहा ते बारा हिरव्या मिरच्यांचा ठेचा किंवा वाटण तयार करून घेतलेला आहे, ते यामध्ये आता घालून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित सॉफ्ट झाल्यानंतरच त्यामध्ये वाटण घालायचं आहे. मात्र कांद्याचा रंग खूप बदलू द्यायचा नाही, खूप लाल करायचा नाही आणि हे वाटण दोन ते तीन मिनिट मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. हा ठेचा अजिबात करपू द्यायचा नाही, वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं नाही, फक्त आपल्याला ही चटणी चांगली परतून घ्यायची. लगेचच यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मिठामुळे कांद्याला पाणी सुटणार आहे, त्यामुळे व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे आणि एकसारखं परतत राहायचं. किंचित यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, जास्त नाही, यामुळे चटणीला रंग छान येईल. हवं तर तुम्ही चटणीमध्ये हळदीचा वापर नाही केला तरी चालेल. अर्धी ते पाऊण वाटी शेंगदाणे खमंग भाजून त्याची जाडसर पावडर करून घेतलेली आहे, म्हणजे थोडीशी बारीक आणि थोडीशी जाडसर अशी पावडर करायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायची. पातीच्या कोवळ्या कांद्याची चटणी खूप छान लागते. कोवळे कांदे गोडसर असतात आणि थोडीशी गोडसर थोडीशी तिखट अशी ही चटणी लागते. लसणाचा वापर या चटणीमध्ये थोडा जास्त ठेवायचा आहे आणि शेंगदाण्याचा कूट तुम्ही वाढवूसुद्धा शकता. कांद्याच्या पातीच्या भाजीपेक्षा ही चटणी जास्त छान लागते, त्यामुळे मी बऱ्याच वेळी कांदे शक्यतो पातीमध्ये मिक्स करत नाही, त्याची वेगळी अशी चटणी बनवत असते. यामध्ये आता मी भरपूर अशी हिरवीगार ताजी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आता ती व्यवस्थित मिक्स करायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर एक मिनिट चांगली मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर चांगली परतून घ्यायची, म्हणजे त्याची जी चव आहे ती चटणीमध्ये उतरली गेली पाहिजे. आणि ही चटणी खूप कोरडी करायची नाही, थोडीशी लुसलुशीतच ठेवायची आहे, म्हणजे ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीची चटणी डब्यामध्ये सुद्धा बनवून देऊ शकता आणि नेहमीपेक्षा अर्धी भाकरी तरी जास्तच खाल्ली जाईल, इतकी ही चवी चवीला छान लागते.
अशी ही पातीच्या कोवळ्या कांद्याची चटणी आणि कांद्याच्या पातीची मूगडाळ घातलेली भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन आलेले असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.